नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चोवीस ऑक्टोबरला भव्य दिव्य असे महाराष्ट्र केसरी सातेवाडी मैदान, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच या मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्ह वरती. हे मैदान आपल्याला पी थ्री लाईव्ह वरती पाहायला मिळणार आहे आणि याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका, घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रामध्ये ज्याची ओळख आहे, असा घोटकरांचा सर्जा या मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झाला आहे. आणि सर्जा येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्यांची. तर या मैदानात घोटकरांच्या सर्जासोबत नक्की कोण पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो, टॉपचं नंदी आहे. याच्या आधी सुद्धा ही जोडी पळाली आहे आणि या जोडीनं मैदान गाजवलेत. तर घोटकरांचा सर्जा आणि चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंडेची आणबान शान कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि घोटकरांचा सर्जा हा पैरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झालाय. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवर येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.